चालू झाली. 10 गाड्या आणि 10 गाड्यांचा रणसंग्राम चालू झाला. कोण होणार 48वा गट विजेता? लढत चला, चिली फिल्मचा खेळ आहे. चिखलाचे गोळे आहेत, आकार देण्याचं काम चालू आहे. बड्या सुंदर गाडी पते शंभूची, अतिशय सुंदर.
पाटीपटीच्या सामन्यात दुसराला छोटा असला म्हणून काय झालं? लढत दिली, लढत एका चांगल्या जोडीला लढत दिली.
ऐका, पंच आत्ताचा निकाल 5 नंबर तास आहे. 5 आहे ना? हा, 5 ला तीच गाडी आहे का? ते शंभूची गाडी बघा, त्यांचं नाव काय बघा. दुश्मन फॅन्स क्लब कुमारी साने का दीपक गोपने नाव आहे का?
तर
गोपने, शंभूची गाडी 5 नंबर तास, नाव काय?
तेच आहे का?
अहो साने का दीपक गोपने नाव गाडी आहे का शंभूची? आहे ना?
पंचाचा निर्णय अंतिम राहील. सहभागी असणाऱ्या सर्व गाडा मालकांनी नोंद घ्या, पंचाचा निर्णय अंतिम राहील.
ऐका, दात पडलाय म्हणजे संपला विषय. तुमचा त्या दात कसा पडला?
अनुभवी पंचायत
पण दात लावला त्याचा हो का?
शिवाजी पाटील वरती या.
निसर्गाची देण त्याची वेगळी काय असेल?
पंच शिवाजी पाटील वरती या.
ऐका की गुरुजी हो, काय निसर्गाची देण त्याची वेगळी असेल, पण त्याचे दात दोन जर दोन्ही बाजूचे पडले असतील तर तो दुसरा झाला. ऐका, त्याला जाणकार व्यक्ती या ठिकाणी म्हातारी कोण असतील तरी बघा, त्यांना दाखवा. ऐका,
या ठिकाणी देवाबालाचे मला गाडी क्रमांक
पंचाचा निर्णय अंतिम राहील. सर्व गाडा मालकांनी नोंद घ्या. आयोजक मंडळीच्या स्पष्ट सूचना आहेत. पंचाने निर्णय दिला आणि तोच फायनल होईल, याच्यामध्ये बदल होणार नाही. पंच सतर्क आहेत आणि पंचाशी हुज्जत कोणी घालणार नाही. सकाळपासून शांतता संयम आपण सर्वांनीच राखलाय.
निकाली पंच त्या 45 मध्ये 2 लाख कोण उतरले? काय झाले? गोपण्याचंच नाव आहे ना, शंभूची गाडी आहे ना? ऐक गेली
आहेत किंवा त्यांचं ते 10 गाड्या असल्यामुळे त्यांचं जमीन झाला असेल त्यांचं
काय ते आम्हाला 49 सुटलाय शेवटचा गट.
सुटला. या मैदानातील शेवटचा गट क्रमांक 49 सुटला आणि 49 मध्ये लढत चालू झाली. 1 लाख काठी कराय, तिकडं सराफवाडी कराय, त्याच्यापर्यंत तिकडे सुंदर अशी गाडी पळते. अय बैल धरा, अय ते बैल उचलाव.
आणि दरम्यान या ठिकाणी आगमन होत आहे इम्रान भाई शेख, इंदापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते यांचं आगमन आहे. आपलं मनापासूनचं स्वागत आहे. आयोजकांच्या वतीनं पुन्हा एकदा सर्व उपस्थितांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आमचे मित्र अप्पा तनपुरे उपस्थित आहेत, त्यांचंही हार्दिक स्वागत आहे. सर्वांना विनंती आहे, वेळेमध्ये मैदान संपणार आहे.
ऐका ऐका, जाणकार कोण असतील तर त्यांना दात बघायला आपण वाटलं तर. ऐका, ते बैल आणा इकडे जरा, आणा बैल आणा. ऐका, 8 दात आहेत का त्याचे? आहेत का? ऐका की मला 8 दात आहेत का त्याचे?
अहो तुम्ही रोज बैलगाडी क्षेत्रात आहे, आपण दुसरा झाला म्हणजे कळलं पाहिजे, दात पडला म्हणजे की दुसरा झाला.
नाही नाही, दात 8 दात आहेत का? हा घेऊन या जरा, वासरू घेऊन या. आत्ताचा शेवटचा निकाल 49चा निकाल द्या.
आता निकाल घ्या पंच. हो, शेवटचा 49चा निकाल घ्या.
आत्ताचा निकाल,
या ठिकाणी इम्रान भाई शेख, राष्ट्रवादी इंदापूर तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेस यांचं या ठिकाणी आगमन झालं. आपला या ठिकाणी सन्मान केला जातोय. नगरसेवक मान्य श्री अतुल वस्ताद शेटेपाटील व युवा उद्योजक महेश जठार यांच्या वतीनं.
हा 49चा निकाल
हॅलो मासाळ साहेब, मासाळ इकडे या.
48 मध्ये. गाडी क्रमांक 49चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून बाली गाडी सिद्धार्थ माने सराफवाडी या गाडीचा प्रथम क्रमांक आलेला आहे. आणि 48 मध्ये ती गाडी आता इथंच असेल की अजून बघा की दात तेवढे. हो 48 वाले, 48 बैलगाडी मालक जरा दात बघाव. हा बघितलं का? आहेत ना, 8 आहेत का? हा जो पहिला निकाल आहे तोच निकाल या ठिकाणी 45 सुद्धा फायनल आहे.
चला या ठिकाणी लगेच सेमी काढले जात आहे. सर्व विजेते बैलगाडी मालक आपण स्टेजच्या समोर यायचं. हॅलो, गट क्रमांक 44 मध्ये आपल्यावरती ऑब्जेक्शन आहे. तास क्रमांक किती आहे? 8 वरनं पळाली गाडी शंभू महादेव प्रश्न जवळाला बीड आदत किंग बजरंगा ही गाडी 26 मध्ये पळाली. या ठिकाणी आपल्यावरती ऑब्जेक्शन आहे आणि परत हे 44 मध्ये पळाले, ऑब्जेक्शन आहे तिच्यावर. पळाली का या ठिकाणी बैल 2 नंबरला कोण उतरले?